राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गौरव रथयात्रेचा शुभारंभ पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मुंबई प्रदेश कार्यालयात पार पडला. यानंतर ही रथयात्रा सिंधुदुर्ग येथे पक्षाचे प्रदेश सरचिटणीस बाप्पा सावंत यांच्या नेतृत्वाखाली आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांसहित राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी या रथयात्रेचे जल्लोषात स्वागत केले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वैशिष्ट्यपूर्ण नद्या आणि संगम येथील पाणी आणि माती या रथयात्रेतून मंगल कलशाच्या माध्यमातून मुंबई येथे घेऊन जाण्यात येणार आहे आणि 1 मे रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. ही रथयात्रा सिंधुदुर्गात आल्यानंतर मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावरती रथयात्रेचे स्वागत करण्यात आले आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वांनी दर्शन घेतले. तसेच तेथील पवित्र माती आणि किल्ल्यावरील विहिरीतील पवित्र पाणी हे एकत्रित करून त्या कलशाची पूजा अर्चा करून कलश मुंबई येथून आलेल्या रथामध्ये समाविष्ट करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील असंख्य राष्ट्रवादी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या उपस्थित होते. ढोल ताशाच्या पथकात हा संपूर्ण नेत्रदीपक असा सोहळा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस बाप्पा सावंत, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, जिल्हा सरचिटणीस सावळाराम अनावकर, प्रदेश चिटणीस सुरेश गवस, प्रदेश चिटणीस एम के गावडे, महिला जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई परब, प्रांतिक सदस्य विलास गावकर, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष सावंत, संदीप राणे, शहर अध्यक्ष इम्रान शेख, उपाध्यक्ष गणेश चौगुले, युवक तालुका अध्यक्ष निशिकांत कडुलकर, सचिन अडुळकर, केदार खोत, सुनील उर्फ बाळू मेस्त्री, राष्ट्रवादी मालवण तालुका अध्यक्ष नाथा मालवणकर, कुडाळ तालुका अध्यक्ष आर के सावंत, कणकवली तालुका अध्यक्ष राजेंद्र पावसकर, देवगड तालुका अध्यक्ष रशीद खान, वेंगुर्ला तालुका अध्यक्ष संदीप पेडणेकर, ओबीसी जिल्हा अध्यक्ष सर्वेश पावसकर, तालुका उपाध्यक्ष विराज भालेकर, कणकवली महिला तालुका अध्यक्षा स्नेहल पाताडे, जिल्हा सचिव सतीश पाताडे, वैभववाडी महिला तालुका अध्यक्ष श्रेया मृदस आदी उपस्थित होते.
संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर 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 हर!
छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर संभाजी महाराज की जय!
राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, सुनील तटकरे साहेब यांच्या या सूचनेनुसार, त्यांच्या या उद्देशानुसार ही जी काय महाराष्ट्रात कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या चार भागांमध्ये गौरव रथ पाठवण्यात आला आहे आणि त्या गौरव रथामधून ऐतिहासिक गडकिल्ले, ऐतिहासिक नद्या, ऐतिहासिक देवळं याच्यातलं संग्रहित असं पाणी म्हणा, माती म्हणा, ही 1 मेला 65व्या आपल्या महाराष्ट्र दिनानिमित्त हुतात्मा चौकात जाणार आहेत आणि तिथे 1 मे ते 4 मे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आमचा हा 65वा महाराष्ट्र दिन साजरा होणार आहे. त्यानिमित्त आज कोकण विभागातून या गौरव रथाची सुरुवात, प्रारंभ आम्ही आज sindhudurg किल्ल्याची माती घेऊन आम्ही आज करत आहोत आणि तेथे जाऊन आम्ही आज शिवराजेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन तिथे नमस्कार करून आमच्या पक्षाला प्रगती हो ही प्रार्थना केली. त्याचबरोबर अजितदादांना, तटकरे साहेबांना उदंड आयुष्य मिळो अशी प्रार्थना केली. त्याचबरोबर येणाऱ्या काळात जी काय या आपल्या sindhudurg किल्ल्यासाठी डागडुजीसाठी जी काय मदत असेल ती अजितदादांमार्फत आम्ही तटकरे साहेबांमार्फत मिळवून देण्याचं आमच्या त्या पुजारींना आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर या सिंधुदुर्गमधून sindhudurg किल्ला, विजयदुर्ग किल्ला, की आपले रामेश्वर मंदिर आणि नदी ह्या असे 4 आम्ही लोखंडी आपल्या तांब्याच्या ह्याच्यातनं संग्रहित केलेलं आहे. ते आता आम्ही मालवण जेटीवरती ते संग्रहित केलेलं साहित्य, पाणी, मंदिरातलं पुष्प आणि माती हे सगळं आम्ही त्या कलशात नेऊन पूजन करून ठेवणार आहोत आणि इथून तो गौरव रथ रत्नागिरीसाठी रवाना करणार आहोत.
Viraj Gosavi, Maharashtra Live News, sindhudurg.